गरी वेज पोलीस घरी बिर्याणी खात असेल त्यांना अटक का करू शकत नाही आरोपी आणि सहकार्य करणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत दोन हजार एकोणतीस मध्ये अमित शाह दिल्लीत पण नसतील कुबड्या घेऊन सत्तेत आहेत महाराष्ट्रातील जनता त्यांना वैतागली आहे घोटाळे करणारे सरकार आहे महाराष्ट्राला हे सरकार नको महाराष्ट्र या सरकारने विकला आहे सत्ता दूरच यांना फिरणे राज्यात मुश्किल होईल भाजप दुतोंडी साप जिकडे भक्ष तिकडे जातात वापर झाला की फेकून देतात जागा वाटपात आम्ही खूप पुढे गेलो आहे नवरात्रीमध्ये अधिकाधिक जागा आम्ही घोषित करू बऱ्याच जागांवर एकमत झाले आहे उरलेल्या जागांवर आठ नऊ दहा सलग बैठक आहे देवीचा आशीर्वाद आम्हाला मिळेल अडतीस जागा मैत्रीपूर्ण हा विषय कुठून आला माहिती नाही आम्ही मविया म्हणून लढू धनगरांना आरक्षण देऊ शकत नाही असं मुख्यमंत्री सांगतात जरांगे पाटील यांचे आंदोलन मुंबईमध्ये कुठल्या मुद्द्यावर वापस घेतलं हे सांगितलं पाहिजे आमच्या भूमिकेशी तुमचं काय घेणं देणं आहे सत्तेच्या खुर्चीत तुम्ही बसले आहात आम्ही विरोधात असताना आमची भूमिका विचारतात नितीन गडकरी कधी कधी सत्य बोलतात मध्य प्रदेशात अर्थ खात्याने सांगितलं लाडकी बहीण योजना चालू शकत नाही चार महिन्यात बंद केली महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावर योजना आणली इथे पण बंद होईल महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार चाळीस टक्केपर्यंत गेला आहे भाजप लुटारूंची टोळी आहे लुटा आणि वाटा हीच भाजपची नीती प्रत्येकाला हा रोग आहे श्रद्धेवर घाला घातला जात आहे साईबाबांना लाखो लोक मानतात संतांना धर्माशी जोडू नये वोट जिहाद लव जिहाद हे बोलल्याशिवाय यांना मत मिळत नाही नागपुरात झाली अशा घटना घडत आहेत त्यामुळं आरोपी आणि आरोपीला सहकार्य करणाऱ्यावर कडक कारवाई व्हावी पण ही लोक आपल्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत आहेत सिद्ध झालेला दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपची सत्ता येईल दोन हजार आता चोवीस मध्ये विधानसभेमध्ये सत्ता येईल असं अमित शहा काल बोलले आता एकोणतीस मध्ये दिल्लीत सुद्धा ते नसणार इथलं तर स्वप्न पाहणं दूरच आहे कशेतरी घेऊन सत्तेत आहेत तर पुढे राज्यामध्ये पुन्हा दहा पंधरा वर्ष यांचा पत्ता दिसणार नाही एवढी महाराष्ट्रातली जनता यांना आहे घोटाळ्यावर घोटाळे ही सरकार करत आहे महाराष्ट्र विकण्याचं काम केलेलं आहे कालच्या कॅबिनेटची नोट जर आपण पाहिली तर कॅबिनेटनी स्पष्टपणे सांगितलंय की राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर दोन लाख तुमच्या सप्लिमेंटरी मध्ये तरतूद नसताना दोन लाख कोटीची कामं मंजूर होते आता एक लाख अठरा हजार कोटीची कामं मंजूर महाराष्ट्र विकलाय तुम्ही महाराष्ट्राला बर्बाद केलाय उद्वस्त केलाय कर्जबाजारी केलाय महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या चरणी घाण ठेवली तुम्हाला लोक राज्यात गाडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे सत्ता तर दूरच तुम्हाला फिरणं मुश्किल करतील हे लक्षात घेतलं पण आता कुठंतरी आता महायुती आणि नंतर भाजप सहभागावर हे मी सांगितलं भारतीय जनता पक्षामध्ये भार। दुतोंडी साफ आहे सोयीनं चालतो जिकडे भक्ष दिसतो तिकडे त्याचा तोंड वडतो अशी या पक्षाची नीती आहे त्यामुळे आता वापरून झालं की पुढचा कोणी नाही भेटलं की मग त्याला दाबून टाकायचं तर सदा म्हणजे हे कोणाला पाण्यात बोलत असेल तर त्याला वाचवणार नाही त्याच्या डोक्यावर पाय देऊन बाहेर पडतील एवढे शुभ लोकांची जागा वाटपामध्ये आम्ही भूप पुढे गेलेलो आहोत नवरात्रामध्ये काही जागांची घोषणा सर्व होणार नाही परंतु बहुता अधिकाधिक जागेची घोषणा करण्याचं काम आम्ही करू दोन दिवस आमच्या बैठका झाल्या त्यात बऱ्याच जागांवर आमचा एकमत झालेला आहे आणि उरलेल्या जागांच्या संदर्भात लवकर पुण्यावर बैठक आम्ही घेणार आहोत आठ नऊ दहा तीन दिवस सलग बैठक आहे त्यामध्ये नवरात्रमध्ये हे सर्व विषय संपले दिसतील आणि दुर्गेचा मा शारदेचा आशीर्वाद तो नक्कीच आमच्या पाठीमागे राहील अडतीस जागांवर मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता अशी आहे अडतीस वगैरे हे कुठून शोध काढला हे मला माहित नाही मैत्रीपूर्ण लढतीचा विषय नाही आणि सर्व जागावर आम्ही एकत्रपणे लढू इंडिया समितीच्या बैठक बोलावण्यात आली ते आपल्या आता निवडणुकीच्या तोंडावर अलपरवा परवा एक जी आर काढला धनगर समाजाचा आदिवासी समाज भेटायला गेल्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात पर्सनल अजबी येतात मला नेते आदिवासी येऊन आम्हाला भेटून सांगितले मुख्यमंत्र्यांनी काय च्या का तोंडावर अल परवा एक जी आर काढला धनगर समाजाचा आदिवासी समाज भेटायला गेल्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात पर्सनल अजबी येतात मला नेते आदिवासी येऊन आम्हाला भेटून सांगितले मुख्यमंत्र्यांनी काय म्हणावं अरे आरक्षण शकत नाही मग काय काढलं तर निवडणुकीच असल्यामुळं कराव्या लागतात आता तेच शिंदे समितीमध्ये की अधिक त्यामध्ये आरक्षणामध्ये ज्या पद्धतीनं मुदतवाढ दिली जात आहे आमचं मधील नोंदीला विरोध नाही पण मात्र तिकडे ओबीसीचा अहित होईल नुकसान होईल अशा प्रकारची कुठली भूमिका सरकारने स्वीकारू नये मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी जरांगे पाटलांना लेखी स्वरूपामध्ये आरक्षण आपल्या स्वरूपामध्ये देऊन त्यांनी ज्या वेळेस ते आंदोलन मुंबईच्या दिशेने निघाला होता नवी मुंबईच्या मध्ये आंदोलन समाप्त झाला तो कुठल्या मुद्द्यावर झाला हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ते म्हणतात की विरोधी पक्षाची भूमिका काय अरे आमच्या भूमिकेशी काय तुला देणं घेणं सत्तेच्या खुर्चीत तुम्ही बसताय खुर्ची तुम्ही उभवणार आणि आम्हाला म्हणजे भूमिका किती डुप्लिकेट आहे डबल ढोलकी आहे हे महाराष्ट्रातली जनता गडकरी दोन पहिले महिला योजना देखो नितीन गडकरी कभी कभी बहुत सत्य बोलते तो वो सत्य ही उनके मुंह से निकल और ये ये योजना बंद करने के लिए फाइनेंस डिपार्टमेंट ने क्लियर सीएम को बताया गया है कैबिनेट में बहुत और एडी के जो फाइनेंस डिपार्टमेंट ने जो वहां पे बोला कि अब यह योजना चला नहीं सकती तो चार महीने के पांच महीने के अंदर में उसको समेटना पड़ रहा है अभी दो महीने से उनके अकाउंट में पैसे नहीं जा रहे यही हालत महाराष्ट्र की होगी चुनाव को मद्देनजर रखते हुए इन्होंने ये किया था महाराष्ट्र की तिजोरी पूरी खाली कर चुके बहिनाओं को देना है तो उनका संरक्षण की बात होनी चाहिए देशाला स्वातंत्र मिलता इंग्रजाचार सोपती अब देश स्वतंत्र मिलने का राष्ट्रभक्त राहुलजी काँग्रेस हा पक्ष म्हणून बघत नाही जनता देशातून काँग्रेस म्हणून पक्ष बघत नाही तर देशातील जनता ही काँग्रेसकडे विचार आणि देशाच्या देशाचा प्रामाणिक पक्ष या दृष्टिकोनातून बघतोय म्हणून चेहऱ्यावर हास्य काशी काशीमध्ये साईबाबा काशीमध्ये साईबाबाच्या मूर्त्या देवत्या अनेक प्रसिद्ध मंदिरातून हटवण्यात आला आहे सनातन रक्षक दलाने ह्या मूर्त्या हटवलेल्या आहेत ते मुस्लिम आहे म्हणून विरोध असं आहे आता प्रत्येकाला हा जो रोग लागलेला आहे ज्यांच्या श्रद्धेवरच घाला घालायचा साईबाबावर या देशातील करोडो लोक श्रद्धा ठेवतात त्यांनी तो प्रयत्न करून पाहिला त्या देवळाचा तबा घेऊन जाय घेऊन पण त्यात यशस्वी झाले नाही म्हणून आता बाळ साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचं काम करतात देव हात याला धर्माशी कुठल्याही संतांना धर्माशी जोडू नये पण करंटेपणा मा देशात आता हे सुरू झालाय काल परवा फडणवीस जे म्हणाले की आम्हाला आम्ही जिंकलो महाविकास आघाडी किंवा देशामध्ये लोकसभे तर ते मुळे तर भाजपाच्या मुखात असे शब्द आल्याशिवाय हे धंदे केल्याशिवाय त्यांना मतच मिळत नाही त्यांना वोट जिहात लव जेहा हिंदू मुसलमान भारत पाकिस्तान हे शब्द वगळून टाका यांच्या डिपॉझिट गोल होती त्यामुळं हे असे धंदे करत राहणार पण देशातली जनता यांना योग्य प्रत्युत्तर देईल